जग हे वैराने भरत चाललेले असून लोकांच्या मनातील द्वेषभाव दूर करण्यासाठी समाजाच्या दानातून भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना समर्पित असणारे साडेतीन कोटींचे श्रामणेर दीक्षाभूमी केंद्राचे काम प्रगतीपथावर असून येणाऱ्या काळात हजारो भिक्खू निर्माण करणारे खुरगाव नांदुसा हे प्रशिक्षण केंद्र हे भारतातील सर्वात प्रभावी असेल असे मत केंद्राचे प्रमुख भदंत पंय्याबोधी थेरो यांनी नांदेड येथे धम्मदेसना देताना व्यक्त केले. दर महिन्याच्या एकोणीस तारखेला प्रशिक्षण केंद्रात आयोजित कार्यक्रमात भदंत पंय्याबोधी बोलत होते. याप्रसंगी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. ते म्हणाले की समाजाच्या जडणघडणीमध्ये ह्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचा महत्त्वाचा वाटा राहील. कार्यक्रमास बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर महिन्याच्या पौर्णिमेच्या अनुषंगाने श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड, जे की नांदेडपासून तरोडा नाक्यापासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर आहे. आम्हाला अभिमान या गोष्टीचा वाटतो की हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र समाजाच्या दानातून उभं या ठिकाणावर राहिलेलं आहे, राहत आहे. कारण समाजाच्या दानातून दीड एकर जमीन विकत घेतली, समाजाच्या दानातून वीस बाय पन्नासचं बांधकाम केलं, समाजाच्या दानातून पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वज उभा केलेला आहे. दोन बोर समाजाच्या दानातून पाडलेले आहेत. आता सध्या साडेतीन कोटीचं बांधकाम श्रामणेर दीक्षाभूमीचं समाजाच्या दानातून या ठिकाणावर निर्माण होत आहे. आतापर्यंत सोळाशे श्रामणेर श्रामणेर या प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षित झालेले आहेत. धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी भारतातील हे सगळ्यात प्रभावी असं आपलं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव राहील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. हजारोच्या संख्येनं भिक्खू संघाची या ठिकाणावर निर्मिती होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि त्यामुळे बुद्धाच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे. कारण जग हे वैराने भरत चाललेलं आहे, द्वेषानं भरत चाललेलं आहे, मत्सराने भरत चाललेलं आहे. त्याच्यामुळे लोकांच्या मनातला वैरभाव काढण्यासाठी, लोकांच्या मनातला द्वेषभाव काढण्यासाठी, लोकांच्या मनात मैत्री पेरण्यासाठी, लोकमनामध्ये सद्भावना सद्विचार पेरण्यासाठी श्रामणेर प्रशिक्षण केंद्रांची अतिशय नितांत गरज आहे. बुद्ध विचारांची नितांत गरज आहे. फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण महापुरुषांचे जे समतावादी विचारांचे महापुरुष झाले त्या विचारांची पेरणी होणं, संविधानाचं रक्षण होणं ही काळाची गरज आहे आणि त्या दिशेनं बुद्धांच्या विचाराचं हे केंद्र या ठिकाणावर निर्माण होतंय, जे जगाला शांती देण्यासाठी पूर्णतः कार्यरत राहील.
इकडे येण्याचा योग आला. गेले अनेक दिवस या केंद्राला भेट द्यावी अशी मनोमन इच्छा होती, परंतु कामाच्या व्यस्ततेमुळं मी इकडे येऊ शकलो नाही. आजही मी लातूरमध्ये होतो, परंतु सकाळपासूनच आमचे फोन सुरू होते आणि कार्यक्रमाच्या शेवटी का होईना मी इकडे येईल अशा प्रकारे एक अभिवचन मी त्यांना दिलेलं होतं, त्यामुळं ते पाळण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
मला वाटतं की अतिशय रम्य अशा वातावरणात इकडं सगळेजण आज एकत्रित झालेले होते आणि महिन्यातून एकदा अशा पद्धतीचं एक मनोमिलन या ठिकाणी होत असतं. समाजामध्ये वावरत असताना तरुणांना काही मार्गदर्शक ठरू शकेल अशा प्रकारचं काही प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येतं असं मला सांगण्यात आलं आणि ते ऐकून मला मनस्वी आनंद झाला. त्या केंद्राच्या उभारणीसाठी निश्चितपणे आपले प्रयत्न चालू आहेत आणि पुढे जे काम चालू आहे त्यानिमित्ताने मला असं दिसतंय की अल्पावधीमध्येच या ठिकाणी प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांची निवासी व्यवस्था या ठिकाणी होईल आणि अधिकाधिक तरुणांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळेल. या ठिकाणाहून जे तरुण बाहेर पडतील ते अतिशय सुसंस्कृत पद्धतीने समाजामध्ये एक आपलं वेगळं स्थान निर्माण करतील, त्याच्यामधून आणखी लोकांना ते प्रशिक्षण देतील आणि मला असं वाटतं की एक समाजाच्या जडणघडणीमध्ये या केंद्राचा एक महत्त्वाचा वाटा राहील. या निमित्ताने पुन्हा एकदा भंतेजी आणि आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपलाही धन्यवाद मानतो आणि थांबतो.
मी शैलजा विनायकराव लोणे खुरगाव नांदुसा इथं आलेली आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचा कार्यक्रम इथं दर महिन्याच्या पौर्णिमेला राहता होत असतो आणि आम्हाला मला भंतेजीनं परवानगी दिली सावित्रीमाईच्या छोटीसा भूमिका करण्याची, तर मी थोडंसं सांगेन तुम्हाला. सावित्रीमाईने शेणा मातीचे गोळे झेलून आपल्याला शिक्षणासाठी आपल्याला शिक्षणाची दारं खुली करून दिली. प्रथम भारताच्या त्या प्रथम शिक्षिका होत्या. अंगावर शेणा मातीची गो शेणमाती टाकणे, चिखल टाकणे त्या सहन करत करत मुलींना शिकवायच्या आणि एवढं महान कार्य सावित्रीमाईने केलं आणि त्यांची भूमिका करण्याचा जो मला योग आलेला आहे त्याच्याबद्दल मी धन्यवाद देते. जय भीम.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सखाराम राठोड. मी तुमच्यासमोर एक भीमगीत सादर करणार आहे. ते पुढील. गुरुवळणार पोरगा माझा साहेब झाला, तहशिलीतला मोठा आता नायब झाला. गुरुवळणार पोरगा माझा साहेब झाला, तहशिलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरार असे सरकारी नोकरात, त्याचा दरार असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
मी संदीप मांजरमकर, रिपब्लिकन सेनेचा माजी जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा पूज्य भंते पयाबोधी थेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या आयोजनाखाली पौर्णिमेच्या निमित्तानं बुद्ध धम्म देसना, बुद्धवंदना तसेच सांस्कृतिक कार्यक्रम व आलेल्या बौद्धोपासक उपासिका यांना भोजनदानाचा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आज साजरा करण्यात आलेला आहे.